बाभुळगाव तालुक्यातील माहुली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत सहाय्यक शिक्षक ज जगदीश पुरुषोत्तम दातार यांनी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत असताना याकडे दुर्लक्ष केले. शिवाय सदर शिक्षकावर गंभीर स्वरूपाचे आरोप असल्याचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी शिक्षक जगदीश दातार यांना एका आदेशान्वये निलंबित केले आहे. सदर शिक्षक शाळेमध्ये विद्यार्थी स्वतःच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत असताना शिक्षक जगदीश दातार हे दुर्लक्ष करीत असे. विद्यार्थ्यांना शाळेच्या वेळात मोबाईल देणे, इतर शाळेंच्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत येऊ देणे, विद्यार्थ्यांना अश्लील मार्गाकडे वळविणे, शालेय वेळात अध्यापन न करणे, विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराचा लाभ न देणे आदी आरोप सहाय्यक शिक्षक जगदीश दातार यांच्यावर लावण्यात आले आहे. या सर्व आरोपांवरून यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी माहुली शाळेचे सहाय्यक शिक्षक जगदीश पुरुषोत्तम दातार यांना अखेर निलंबित केले आहे आणि निलंबन कालावधीत त्यांचे मुख्यालय मारेगाव पंचायत समिती देण्यात आले असून गट शिक्षण अधिकारी मारेगाव यांच्या पूर्ण परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये, तसेच तसे केल्यास ती गैरवर्तणूक ठरेल. निलंबन कालावधीत सदर शिक्षकाला खाजगी नोकरी किंवा खाजगी उद्योग करता येणार नाही. तसेच निलंबन भत्ता उचलण्यापूर्वी गट शिक्षण अधिकारी मारेगाव यांच्याकडे दर महिन्याला तसे आशयाचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल, असे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांनी आपल्या आदेशात नमूद केले आहे. या निलंबन आदेशामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून शाळा सुरू होण्याला एक महिना होण्यापूर्वीच एका शिक्षकाला आपल्या कृतीमुळे निलंबित व्हावे लागल्याची नामुष्की ओढावली आहे. चांगला शिक्षक देण्याची मागणी पालक वर्गांकडून केली जात आहे.